मी चाललोय बारक्या वडावला दुकानावर थंडा वगैरे आणायला. मरणाचा अंधार आहे, भुताडकी आहे पुरी. उतर झाडावर ना लवकर उतर. तर इथं आता पापडांचा काम चालू झालंय लाटायचा. हर्षदा आणि आत्या पापड लाटते आणि आयव बसली आहे गोल करत. गुड मॉर्निंग, सकाळचे वाजले दहा आणि आता मी चाललोय तळ्याजवळ. आत्या आणि मम्मी तिथं पाणी भरतायत, ड्रम लावलाय, तर आता तिथंच चालू आहे. नाश्ता वगैरे केला. दहा वाजताच किती कडक कडक ऊन आहे आयुष्यपत गावाला, म्हणून गॉगल घालून चाललोय. आपलं घर. उतर झाडावर ना लवकर उतर. हा ये
पाईप फाडायला
तर बघ झाडावर चढलाय.
पाईप फाडायला जाऊ.
कुठं तू बघ थंड आणलाय तो पी.
मम्मी बोलवते.
काय आहे? काय आणलंस खायला?
कुसुम मावशीने गेली.
तर आता संध्याकाळ झाली आणि नाश्ता वगैरे केलाय आणि आता आम्ही बनवतोय पापड. तर तुम्हाला दाखवतो आय वगैरे काय करते. तर इथं आयव मलते पापडांचा पीठ तांदळांच्या, आणि इथं वेदांत खिडकीत ना बघतोय, शिकोट्या करते शिकोट्या. कशाला विचारायला पाहिजे ते खोबरं कशाला करतात? भाजीला. तर आज आपल्याला करायचे तांदळाचे पापड आणि उद्या करायचे उडदाचे पापड, कारण की आत्या आली आहे माझी. आपण तांदळाचे बनवणार आहेत आणि उद्या उडदाचे बनवणार आहेत. तर आज बघू आपण कसं बनवतात तांदळाचे पापड. आणि ह्या पिठा पिठामध्ये घेतले तांदळाच्या तांदूळ तीन दिवस सडवायला लागतात, कुजवायला लागतात, म्हणजे पाण्यात ठेवायला लागतात. आणि साबुदाणे, अजून काय का मम्मी,
साबुदाणे दळायला टाकायचे आणि मग नंतर आता त्याच्यामध्ये ओवा द्यायचा.
आणि ओवा ना,
हम्म, बस झालं.
सोपं आहे. उडदाला लय झंझट मारे ना,
पापड पण टाकायला लागतं.
पापड कर ना, उडदाला झंझट मारे ना उद्या बनवताला. तर इथं आता पापडांचा काम चालू झालंय लाटायचा. हर्षदा आणि आत्या पापड लाटते आणि आयव बसली आहे गोल करत.
बघा एवढ्या रात्रीची पोर पोर कुठं लपतंय बघा खाट्याच्या खाली. ए स्टॉप ना, स्टॅच्यू स्टॅच्यू बोल, स्टॅच्यू. धप्पा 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 दिला.
एक ऍपल आहे.
आधी वाटी फुटले. स्टॉप काय स्टॅच्यू बोलतात.
हे ऍपल आणि हे स्टॉप. ए चला, मी जाते राज्य घ्यायला.
कोण? कुणाल बाथरूम मध्ये लपलाय, बाथरूम मध्ये. ते बघ तिकडं. तर मी, वेदान आणि कुणाल आम्ही तिघे चाललोय आपल्या मोठ्या वडावरून बारक्या वडावला. किती अंधार आहे. वेदान एक मिनिट लाईट बंद कर. याची लाईट नाही बंद होत ना? होते का? हा मरणाचा अंधार कर चालू, काय दिसत नाही बघ.
नीट बस.
आम्ही चाललोय बारक्या वडावला दुकानावर थंडा वगैरे आणायला. मरणाचा अंधार आहे, भूताडकी आहे पुरी. तुझा टॉर्च नाही जास्त दिसत. तर आता आलोय तळ्यावर आणि कुणाल उतरल्या परत तळ्यात, खुब्या आज परत चापायला. इथं हाय वेदान, इथं माझ्या जागा आणि इथं हाय थांब गोण्या आणतो अजून एक हाय, मोठीच आहे पण, अरे पण मोठीच आहे.
एक अजून एक गोणी नव्हती काय छोटीवाली वगैरे? एक आण ना माझ्याकडे. हा दे माझ्याकडे तू. सारखा सारखा मी नाही बरोबर परत हात भरला मग परत हे होतो सारखा.
जाशील वेदान? दे इथं ही घे मग तू.
अरे पण बघ मोठीच आहे. एवढीच मोठी होती पण. हा.
हम्म.
टाक ती मग.